पॅन्थर पासून आज Kabir kala manch Republican Panther पर्यंत एक परंपरा आहे. या परंपरेमध्ये बरीच नावं घेता येतील. ही सगळी परंपरा आहे संघर्षाची. या संघर्षाच्या परंपरेमध्ये मित्रांनो, आम्ही काही अंशी पुढे गेलो, एक चळवळ म्हणून काही अंशी मागेही राहिलो. एक तुरुंगामध्ये आंबेडकरी चळवळीची जी फाटाफूट झालेली आहे त्याच्याबद्दल तुरुंगात एक छोटंसं गाणं लिहिलं. मन व्यथित झालं होतं. भीमा भीमा एक मिनिट, आमचे सूर जुळायला चळवळीपासून कलाकारांपर्यंत बराच वेळ लागत आहे. द्या सूर द्या. भीमा सोडून या घरा, भीमा सोडून या घरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा,
भरकटलं बाळ हाक दे रे जरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा.
भीमा सोडून या घरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा,
भरकटलं बाळ हाक दे रे जरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा.
जाती पातीचे वरवी खाव, जाहल्या जखमा वाहला स्त्राव, बेड्या गुलामीच्या जातीच्या लादले बंधन या जगण्यावर. ओला रक्ताचा सडा, भीमा समतेचा लढा विसरलं बाळ हाक दे रे
विसरलं बाळ हाक दे रे जरा, विसरलं बाळ हाक दे रे जरा.
आज तुझ्या भीमा भक्तांनी बाजार थाटला या चोरांनी, सुटा बुटातला साहेबी भीम उभा करुनी फोटो मूर्त्यांनी, पुतळा सोडून या जगा येना गरीबाच्या घरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा,
भरकटलं बाळ हाक दे रे जरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा.
ज्या बुद्धाने देव नकारून पुनर्जन्म आत्मा ठोकारून, विरोध केला मूर्ती पूजेला, त्याला मूर्तीत जगभर बांधून, काय सांगू ही तऱ्हा पडल्या काळजाचिरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा,
भरकटलं बाळ हाक दे रे जरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा.
गट सतराशे नेते अनेक, फोडली चळवळ मारली मेघ, तत्वनिष्ठता त्यागशीलता देख विवेक लोपलाज, केला तत्वाचा चुरा, गेला वैऱ्याच्या घरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा,
हाक दे रे जरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा.
भीमा सोडून या घरा, भीमा सोडून या घरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा.
हाक दे रे जरा, भरकटलं बाळ हाक दे रे जरा, भरकटलं बाळ हाक दे रे
जरा.